नमस्कार मित्रांनो, मी कोकणी पंकजमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, दशावतार हा मूवी रिलीज झाला आहे आणि खूप सुंदर असा मूवी आहे, कारण मी बघून आलो. आणि त्या मूवीमध्ये आपण कोकणातली जागा विकतो त्या आधारीवर हा मूवी आहे. आणि देवसार म्हणजे जागेचा देव, गा कोकणातल्या जागेवरती देव असतो त्या ह्याच्यावरती आहे. आणि खूप सुंदर असा मूवी आहे, कारण तुम्ही एकदा नक्की बघून या अशी माझी विनंती आहे. कारण त्या मूवीमध्ये कोकणवासियांचं जे आताचं जे चाललं आहे जागेवरचं किंवा जमीन आपण विकतो त्या आधारेवरती हा पिक्चर आहे. आणि दिलीप प्रभावळकर यांनी खूप उत्तम अशी भूमिका केली आहे बाबुली म्हणून. त्यांचं एवढं वय असूनसुद्धा त्यांनी उत्तम असं काम केलं आहे. आणि मित्रांनो, हा मी व्हिडिओ अशासाठी बनवतो की कारण को कोकणवासियांचा डोळे उघडले पाहिजे आपण जमीन विकतो त्याबद्दल. आणि हा नक्की व्हिडिओ बघा आणि नक्की तुम्ही मूवीला जाऊन या.